अकलूज नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज छाननीची प्रक्रिया पार पडली. आज अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून छाननीची प्रक्रिया सुरू होती. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत छाननीची प्रक्रिया पार पडली. यामध्ये एकूण अध्यक्षपदासाठी सात अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी सहा अर्ज पात्र सात अर्ज आपल्याला पात्र प्राप्त झाले होते. त्यापैकी सहा पात्र झाले आणि एक अप एक अपात्र झाला. अपात्रतेचं कारण असं आहे की डमी अर्ज होता, ते सूचक एकच असल्या कारणाने कायदेशीर प्रक्रिया व निवडणूक आयोगाच्या आदेशा सूचनेनुसार आपण एक अपात्र केला. त्यानंतर सदस्य पदासाठी एकूण एक ते तेरा प्रभागासाठी एकशे शेहेचाळीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी पंचेचाळीस अर्ज अपात्र झाले आणि एकशे एक अर्ज प्राप्त झाले. आणि अंतिमरित्या छाननीच्या अध्यक्षपदासाठी सहा व सदस्यपदासाठी एकशे एक अर्ज, एकूण एक ते तेरा प्रभाग असे एकूण एकशे सात उमेदवारी अर्ज छाननी अंती पाहून पात्र हे झाले, पात्र झाले.
छाननीसाठी कोणी ऑब्जेक्शन घेण्यात आले का कोणाकडे?
छाननीसाठी कुठल्या उमेदवाराने दुसऱ्या उमेदवाराचं ऑब्जेक्शन असं घेण्यात आलेलं नाही.
आणि जे नवीन नियम आलाय तो नवीन नियम काय होता आणि त्याबद्दल काय अं, झाले का चर्चा?
माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी काल एक सूचना जारी केली होती. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की राष्ट्र मान्यता प्राप्त प्राप्त जे पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत त्यांच्या उमेदवार व त्यांच्या पूरक उमेदवाराबाबत एक सूचना दिली होती की जर पूरक उमेदवाराचे एकच सूचक असतील तर त्यांना तो अर्ज वैध करा व त्याला नंतर न जर त्यांनी माघार नाही घेतला तर अपक्ष म्हणून कन्सिडर करा. पण माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आज सुधारित सूचना आल्या व काय कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्याप्रमाणे जर एखादा राजकीय पक्ष असेल त्यांचा जो मेन उमेदवार सोडून पूरक पूरक उमेदवार असेल त्याला जर एक सूचक असेल तर तो पात अर्ज वैध होणार नाही, अवैध राहील. जर त्याला पाच पाच सूचक असते तर तो अर्ज अपक्ष म्हणून कन्सिडर केला गेला असता.
प्रभाग वाईज आकडा सांगता येईल का? किती को- कुठल्या प्रभागातील किती आम- अं, अर्ज बाद झाले?
प्रभाग वाईज अर्ज सर एक मध्ये एकूण चार बाद झाले, दोन मध्ये दोन झाले, तीन मध्ये पाच झाले, चार मध्ये तीन झाले, पाच मध्ये तीन, सहा मध्ये चार, सात मध्ये दोन, आठ मध्ये दोन, नऊ मध्ये पाच, दहा मध्ये तीन, अकरा मध्ये पाच, बारा मध्ये तीन, तेरा मध्ये चार असे प्रभाग वाईज अर्ज बाद झाले.
नवीन नियमानुसार ह्यातले किती आहेत?
ना ह्यामध्ये डब हा
ह्या पंचेचाळीस मध्ये नवीन नियम नवीन नियमानुसार बाद झाले ते ह्यात किती आहेत पंचेचाळीस?
आता तुम्हाला तो आकडा सांगावा, कारण मोस्टली डमीचेच आहेत आणि बऱ्याच ठिकाणी प्रत्येक पक्षांना तुम्हाला आकडा सांग काढून सांगावा लागेल मला, कारण बऱ्याच पक्षांनी डमी दिलेले नाहीत, काहींनी सिंगल पण दिले होते, डमी सगळ्यांनी दिले नव्हते.
हो, पण किती आहेत तेवढं सांगायचं आता त्या त्या-
तर डमी न नवीन नियम, त्याला नवीन नियम म्हणता येणार नाही.
तेवढे एक आकडा द्यायचे आम्हाला. ह्या नियमाने म्हणता येणार नाही.
मी अजून पण सांगतोय त्याला नवीन नियम म्हणता येणार नाही.
नाही नाही, पण अन्वयी आलेल्या.
काल.